आज आपलं सर्वांनाच ठाऊक आहे की संपूर्ण शहर हे अंधारात आहे ह्या शहराच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये अंबरनाथची ओळख एक अंधेर नगरी म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातं आहे आज गणपतींचे आगमन झाले गणपतींचे विसर्जन देखील झाले परंतु रस्त्यावरचे खड्डे प्रशासनाने कोणत्याच प्रकारचं कारवाई त्याच्यावर केली नाही संपूर्ण ह्या शहरामध्ये एखाद्या पालेगावमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला छोट्याच्या छोट्या कचऱ्याची जरी समस्या असली तर त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जावं लागतं ले तक्रार देण्याकरता नगरपालिकेला आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की नगरपालिकेच्या माध्यमातून एक हॉटलाईन नंबर त्या ठिकाणी चालू करा किंवा कॉल सेंटर तुमच्या माध्यमातून चालू करा ज्याच्यानी त्या कॉल सेंटरचा प्रचार करून एखाद्या व्यक्तीला छोट्या छोट्या कामांसाठी त्या ठिकाणी नगरपालिकेत जायची गरज पडली नाही पाहिजे परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टींना देखील नगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं उत्तर किंवा याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात येणार तसेच गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही सन्मान्य मुख्याधिकाऱ्यांना भेटलो होतो मुख्याधिकाऱ्यांमधला आम्ही कल्पना दिली की या शहरामध्ये स्ट्रीट लाईटच्या विषयाला घेऊन खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे कुठंतरी नागरिक जेव्हा स्ट्रीट लाईटचा विषय घेऊन पालिकेत जातात त्यांना न्यायालयीन लढाई चालू असणाऱ्या स्टारलाईट कंपनीचं दाखला देऊन त्या ठिकाणी पळून लावण्यात येतं परंतु आमचा जो प्रश्न आहे तो मूळ गाभ्यावर आम्ही हात लावतोय की प्रत्येक ह्या दीडशे आतापर्यंत झालेल्या दीडशे प्रकल्पामध्ये फक्त दहाच प्रकल्पांमध्ये अस्तित्वात स्ट्रीट लाईट लावण्यात आले संपूर्ण बिलिंग काढण्यात येतं एस्टिमेटमध्ये त्याचा उल्लेख असतो सर्व काही गोष्टी होतात परंतु अस्तित्वामध्ये स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी दिसतात नाही या सर्व गोष्टींची कल्पना देऊन सुद्धा गेल्या नगरपा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक समिती गठीत करण्यात आली हे दुर्भाग्य बघा की त्या नग समितीच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं उत्तर हे आत्तापर्यंत मुख्य अधिकाऱ्यांनाच त्या समितीने दिलं नाही म्हणजे एखाद्या नगरपालिकेतमध्येच असणाऱ्या दस्तावेज तपासणं ला एक, गटित करने दाली। एक, दूर्द बगा ला एक महिना किंवा चाळीस दिवस लागत नाही परंतु कुठंतरी लक्षात येतं आहे की अधिकारीच त्या ठिकाणी नगर मुख्य अधिकाऱ्यांना कोणत्याच प्रकारचं योग्य उत्तर किंवा काही देत नाही कारण याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे याच्यामध्ये प्रत्येकाचे हात हे माकले गेले भ्रष्टाचारामध्ये आणि ह्या सर्व गोष्टींचं कुठंतरी ह्या नग शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय ह्या सर्व गोष्टींना लक्षात घेत आपला ठाऊक असेल सर्वांना की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अकरा ऑगस्टला खूप मोठा एक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व प्रश्नांची समस्या प्रश्नांचं निवारण हे एक महिन्याच्या काळात आम्ही त्या ठिकाणी देऊ परंतु आज आपण पाहू शकतो जवळपास चाळीस दिवस उलटले कोणत्याच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही एवढं साधन आहे तर मुख्य अधिकाऱ्यांमध्ये एवढीसुद्धा हिंमत नाही की त्या ठिकाणी मुख्य अधिकारी हे विषय घेऊन आमच्याशी चर्चेला बस करता आम्ही प्रत्येक वेळेस मुख्य अधिकाऱ्यांना भेटायचा विषय केला मुख्य अधिकाऱ्यांनी काही ना काही विषय घेऊन तिकडून पाय पाय काढण्याचा विषय त्या ठिकाणी पळ काढण्याचा विषय त्या ठिकाणी केला या सर्व गोष्टींना लक्षात घेत या अंबरनाथ शहराच्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी पण घेतला आहे की यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या निष्क्रिय नगरपालिकेला टाळा लावून या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना ल त्यांची जागा त्या ठिकाणी आम्हाला दाखवायची आपण पाहू शकतात ते टाळे पण ह्या ठिकाणी आम्ही आणले आहेत आणि हाच टाळा त्या ठिकाणी त्या नगरपालिका आम्ही त्या ठिकाणी ठोकणार आहोत